आगामी महापालिका निवडणुकांसाठी उद्धव सेनेने कंबर कसली असून मुंबई पाठोपाठ अंबरनाथ, बदलापूर आणि कल्याण डोंबिवली या ठिकाणी पदाधिकाऱ्यांची बैठक पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मातोश्री निवासस्थानी घेतली. पक्ष सोडून गेलेले परत आले तरी त्यांना उमेदवारी मिळणार नाही, मात्र जो पडत्या काळात पक्षासोबत राहिला त्याला 100% साथ मिळेल, असे ठाकरे यांनी बैठकीत स्पष्ट केले आहे. मनसेसोबत चर्चा सुरू असून युतीचा निर्णय आम्ही घेऊ. हेवे दावे विसरून तयारीला लागा. स्थानिक पातळीवर मनसेच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधून समन्वय ठेवा. आपल्यासोबत जो येईल त्याला 100% साथ द्या. मतदानाच्या दिवशी कुठेही दुबारा मतदान होणार नाही याकडे लक्ष द्या, असे ठाकरे यांनी म्हटले आहे. महिला आघाडी पदाधिकाऱ्यांची बैठक शिवसेना भवन या ठिकाणी झाली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी इतर पक्षापेक्षा आपली महिला आघाडी मजबूत आहेत. एका जागेसाठी अनेक अचूक असतात, त्यामुळे तिकीट कुणालाही मिळेल तरी प्रत्येकाने मत्सर म्हणून नव्हे तर पक्षी म्हणून लढा, असे देखील सांगितले आहेत. यावेळी विक्रमगड येथील भाजप पदाधिकारी वैभव पडवळे यांनी त्यांच्या सहकार्यासह मातोश्री येथे उद्धव सेनेत प्रवेश केला. उद्धव ठाकरे यांनी त्यांचे पक्षात स्वागत केले. यावेळी नेते विनायक राऊत, उपनेत्या ज्योती ठाकरे, जिल्हा प्रमुख अनुप पाटील हे देखील या ठिकाणी उपस्थित होते. सोडून गेलेले परत आले तरी उमेदवारी मिळणार नाहीत, असं ठणकावून उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या या निर्णयाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच डेली राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या mmmarathi न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.